सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणातील दोषींना आज पनवेल कोर्ट शिक्षा सुनावणार आहे. कोर्टानं बडतर्फ पी I Abhay Kurundkar, Kundan Bhandari आणि महेश फळणीकर यांना दोषी ठरवले आहे. त्यामुळे कोर्ट दोषींना काय शिक्षा सुनावणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी अश्विनी बिद्रे यांची हत्या झाली होती. बिद्रे हत्या प्रकरणासंदर्भात आता कोर्ट दोषींना शिक्षा काय सुनावतं हे बघणं महत्त्वाचं असेल. एपीआय अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी आता ही मोठी कारवाई आज केली जाणार आहे. हे प्रकरण नेमकं काय बघूयात ग्राफिक्समध्ये. दोन हजार सोळामध्ये हत्या केली होती, शरीराचे तुकडे केले होते आणि वसई खाडीमध्ये हे तुकडे टाकले होते. चार ऑक्टोबर दोन हजार सोळाला मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात याचिका दाखल झालेली. तत्कालीन पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरवर हत्येचा आरोप आहे. सात डिसेंबर दोन हजार सतराला नोकरीवर असताना अभय कुरुंदकरला बेड्या ठोकण्यात आल्या. दोन हजार अठरामध्ये खुनाची नोंद, कुरुंदकरसह साथीदार सात वर्षांपासून कोठडीत आहे.